नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ मनगटे dnyan sanskar कोचिंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. बघा, आज आपल्याला बघायचा आहे NMMSसाठीचा घातांक व घनमुळ. यातला पहिला प्रश्न बघूया आपण. 19,600, सॉरी, 19,683 या संख्येचे घनमुळ किती? घनमुळ काढण्यासाठी आपण अवयव पद्धतीचा वापर करू. बघा, अवयव मूळ अवयव पाडायचे. 19,683 या संख्येला पहिल्यांदा 2ने भाग जातो का बघा, तर नाही. 3ने जातो का, तर या संख्येला 3ने भाग जातो म्हणून इथं लिहायचे 3. 3 सक 18, बाकी उरले 1. 3 5 15, बाकी उरतात 1. 3 सक 18, 3 1 3. 3 जसेच्या तसे लिहा मित्रांनो. या संख्येला 3ने भाग जातोय पुन्हा म्हणून इथं लिहिले 3. परत भाग द्या, 3 2 6, 3 1 3, बाकी उरतात 2. 3 8 24, बाकी उरले 2. 3 7 21. 3 गुणिले 3 जसेच तसे लिहून घ्या. या 2187ला परत 3न भाग जातोय म्हणून इथं लिहा 3. भाग द्या, 3 7 21, 3 दुने 6, बाकी उरले 2, 3 नाम 27. हे बघा, या ठिकाणी 3 जसेच्या तसे, 3 जसेच्या तसे, हे 3 जसेच्या तसे गुणाकार स्वरूपात लिहून परत 729ला 3न भाग जातो का, तर जातो म्हणून इथं लिहिले 3. आता भाग द्या 3न, 3 दुने 6, बाकी उरतो 1, 3 चोक 12, बाकी उरतात 0. पुढचा अंक घ्या 9, 3 त्रिक 9. 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 हे जसेच्या तसे घेतल्याच्या नंतर या संख्येला परत 3न भाग जातोय म्हणून इथं घ्या 3. 3 8 24, 3 1 3. हे 3 गुणाकार स्वरूपात आलेले सर्व जसेच्या तसे लिहून घ्या. त्यानंतर 81ला 3न भाग जातोय म्हणून इथं लिहा 3. 3 दुने 6, 3 7 21. बघा मित्रांनो, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 जसेच्या तसे झाल्याच्या नंतर 27ला परत 3न भाग जातोय म्हणून इथे लिहा 3 गुणिले 3 नाम 27. आता जितके हे 3 गुणिले 3 आलेले तसेच्या तसे लिहून घ्यायचे मित्रांनो. बघा, आता या 9ला 3न भाग जातोय म्हणून इथे लिहा 3. भाग द्या 3 त्रिक 9. आता या ठिकाणी जे सारखे सारखे अंक येतात त्यांचे 3 3चे गट पाडा. या ठिकाणी 3 3च आलेलं आहे म्हणून आपण 3 3चे असे गट पाडून घेऊ. <clears throat> तर या ठिकाणी आपल्याला 3 गट मिळाले. 3 गटापैकी एकच अंक खाली घ्यायचा, 3 गुणिले या गटातून एक 3 घ्यायचा, या गटातून एक 3 घ्यायचा आणि यांचा गुणाकार करा. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. बघा मित्रांनो, 27 हे झालं 19,683 या संख्येचे घनमूळ. शक्यतो आपले तोंडपाठच पाहिजे, कमीत कमी 30पर्यंतचे घन आणि त्यांचे घनमुळ आपले जर तोंडपाठ असेल तर इतका वेळ आपला वाचू शकेल. हां, एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या संख्येचं घनमूळ पाठ नसलं तर मग अशा वेळेस इतकी प्रोसेस न करता तुम्ही एखाद्या संख्येचा अंदाजेकरण करून जवळपास आता या ठिकाणी समजा 27 आहे तर 27च्या जवळची 30 ही संख्या आहे तर तिचा घन किती असतो, मग त्याच्याजवळ किती असेल, याच्याजवळ 20 आहे तर याचा घन किती असो, असा हा अंदाज पण बांधू शकता आणि किंवा मग त्याचा गुणाकार करून बघू शकते. ही शॉर्टकट ट्रिक झाली, पण जर तुम्हाला एक्झॅक्ट आणायचंच आहे उत्तर तर ह्या पद्धतीनं जावं लागेल. तर बघा 19,683 या संख्येचे घनमूळ आपल्याला मिळालं 27. बघा यातला दुसरा प्रश्न बघूया आपण मित्रांनो. प्रश्न दुसरा आहे बघा, घनमुळात 729 अधिक घनमुळात 64. तर या ठिकाणी तर व घनमूळ 729चं जे घनमूळ निघतं मित्रांनो तर ते 9 आहे, म्हणून इकडं आपण पहिल्यांदा लिहून घेऊ घनमूळ 729चे घनमूळ अधिक 64चे घनमूळ. आणि बघा 729चं घनमूळ येतं आपलं 9 अधिक 64चं घनमूळ येतं 4, 9 अधिक 4 13. म्हणजे ह्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आपलं 13 येतं आहे, पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी आपल्याला समजलं असेल की घनमुळात 729 अधिक घनमुळात 64 या दोघांची बेरीज करून घ्यायची, दोन्हींची घनमूळ काढून ती येते आपल्याला 13, म्हणून पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, जर x बरोबर 2चा ऋण 1 घातांक आहे आणि y बरोबर 2चा वजा 2 घातांक आहे तर x अधिक y ची किंमत किती? या ठिकाणी बघा एक घातांकाचा आपल्याला नियम माहिती, एखाद्या संख्येचा घातांक जर ऋण असेल आणि आपल्याला त्याला जर धनमध्ये उत्तर काढायचं असेल तर ती संख्या छेदात घ्यावी लागते. मग या ठिकाणी बघा x ची किंमत जी दिलेली आहे आपल्याला 2चा ऋण 1वा घात आहे, मग आपल्याला याला जर अधिक करायचं आहे तर मग काय होईल याचं उत्तर बघा, छेदात 1 छेद 2चा घातांक 1 अधिक असा होतो, म्हणून हे उत्तर आपल्याला या ठिकाणी 2चा घातांक ऋण वा 1 घातांक म्हणजे 1 छेद 2, एक कोणत्याही संख्येचा घातांक 1 म्हणजे उत्तर तीच संख्या असते, म्हणजे याचं उत्तर आपल्याला मिळालं 1 छेद 2. तर या ठिकाणी 1 छेद 2 आणि त्याच पद्धतीनं बघा या ठिकाणी वायची पण किंमत दिलेली आहे आपल्याला 2 त्याचा ऋण दुसरा घातांक आहे. मग याला पण आपण छेदात जर घेतलं आपण तर याचा पण घातांक ऋणचा धन होतो, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर 2चा वर्ग काय येईल 4, म्हणजे 1/4. या ठिकाणी 1ची किंमत आली आपली 1/2 आणि वायची किंमत आली 1/4. आता काय विचारलं आपल्याला एक्स अधिक वाय, मग एक्स अधिक वाय बरोबर 1च्या जागी काय ठेवा 1/2 अधिक वायच्या जागी 1/4, 1/4, छेद समान करून घ्या, याला 2 न गुणून घ्या, बे एक बे, बे दुने 4, दुसरा अपूर्णांक 1/4 जशाच्या तसा, छेद समान आहे म्हणून एकदा लिहा मित्रांनो. 2 अधिक 3 अंशाची बेरीज करा, 2 अधिक 3 सॉरी 2 अधिक 1 3, तर या ठिकाणी आपलं उत्तर येतं आहे 3/4. कशाचं एक्स अधिक वाय बरोबर 3/4, तर 3/4 हा पर्याय बघा, पर्याय क्रमांक 1. प्रश्न चौथा बघा काय दिलेले, वजा 2/3चा ऋण दुसरा घात अधिक 1/2चा वजा 1 घात वजा 1/3चा वजा 1 घात बरोबर किती. आता बघा असा प्रश्न सोडवत असताना शांततेनं लक्ष द्या, काय करतोय बघा आपण. वजा 2/3चा ऋण दुसरा घात आहे, तर जेव्हा ऋण घातांक असतो तर तो आपल्याला धन करायचा असेल तर छेदातली संख्या अंशात आणि अंशातली संख्या छेदात न्यावं लागते. म्हणून बघा 3 छेदात आहे तर त्याला अंशात घेऊया आपण आणि हा 2 अंशातला छेदात घेऊया, त्याचा वर्ग हा ऋण आहे म्हणून तो अधिक होऊन जाईल, अधिक अधिक 1/2 आहे तर याला 2/1 करू, त्याचा ऋण 1 घात आहे तर तो अधिक 1 होईल बघा, अधिक 1 वजा 1/3चा पण ऋण 1 घात आहे तर 3/1 त्याचा घातांकसुद्धा अधिक 1 होईल. मग आता या ठिकाणी बघा कोणत्याही संख्येचा वर्ग हा ऋणसंख्या असो किंवा धनसंख्या असो तिचा वर्ग हा धनसंख्या येते, म्हणून याचा वर्ग करू वजा 2 वजा 3/2चा 3चा वर्ग 9 2चा वर्ग 4, अंशाचा वर्ग अंशस्थानी छेदाचा वर्ग छेदस्थानी, अधिक अधिक कोणत्याही संख्येचा घातांक 1 म्हणजे उत्तर तीच संख्या, 2/1 म्हणजेच 2 वजा वजा 3/1चा 1 घातांक म्हणजेच 3/1 म्हणजेच 3. बघा आता 9/4 जसेच्या तसे घ्या, 2मधून वजा 3 करा तर उत्तर येईल वजा 1. याचं कॅल्क्युलेशन करू आपण, याच्या छेदात काही नसतो म्हणजे 1 असतो, 9 1 9 1 4 4 4 1 4. पुढे जर आपण त्याला सोडवलं तर बघा आपल्याला मिळतं 9मधून 4 गेले 5, छेदस्थानी 4 जसेच तसे. आपलं उत्तर आलं मित्रांनो 5/4. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक लिहायला मी विसरलो, तर त्याचं उत्तर आहे बघा 5/4. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि आपलं कन्फ्युजन होतं, ऋण घातांक असल्यामुळं आपला गोंधळ निर्माण होतो. म्हणून तुम्ही हा प्रश्न लक्षात राहू द्या, आपण जसं सोडवला तसा, आणि अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. प्रश्न क्रमांक 5, वजा 3चा घन गुणिले वजा 1चा पाचवा घात गुणिले वजा 2चा वर्ग. बघा इथं पण समजून घ्या, वजा 3चा घन, वजा 3चा घन जेव्हा एखाद्या संख्येच्या घातांक किंवा एखाद्या संख्येच्या डोक्यावर विषम संख्या असेल तर तिचं उत्तर ऋण येतं, ऋण संख्येचं. ही संख्या ऋण आहे, त्याच्या डोक्यावर किंवा त्याचा घातांक विषम संख्या आहे म्हणून याचं उत्तर ऋण येईल. तर 3चा घन येतो 27. आता या ठिकाणी वजा 27 येईल कारण 3 ही विषम संख्या आहे, गुणिले वजा 1चा पाचवा घात तो पण वजा 1च येईल, गुणिले वजा 2चा वर्ग, 2चा वर्ग हा अधिक 4 येईल, कारण जरी वजा संख्या असली पण तिचा घातांक हा समसंख्या आहे, त्यामुळे उत्तर अधिक येतं. वजा 27 गुणिले वजा 1, 27 1 27, मायनस मायनस प्लस गुणिले 4. आता 27 गुणिले 4 करा, 4 सते 28, हातच्याले 2, 4 दुने 8, 8 आणि 2 10, 108. बघा पर्याय क्रमांक 108 हा 1 नंबरचं उत्तर. प्रश्न 6, 4 गुणिले 3चा घातांक x बरोबर 324 तर 1ची किंमत किती? बघा आता 4 गुणिले 3चा घातांक x बरोबर 324. अशा वेळेस काय करा, 4चा घातांक 1 असतो तर तो 4 इकडे गुणाकारात त्याला भागाकारात जाऊ द्या. 3 3 raise to x is equal to 324 divided by 4. आता 3x, 3च्या डोक्यावर x आहे बघा, तर त्या एक्सची किंमत काढायची आपल्याला, त्यासाठी हे कॅल्क्युलेशन करा. 4 8 32, 4 1 4, 3चा कितवा घात हा 81 असतो. बघा याचा अर्थ असा होतो की 3न किती वेळेस स्वतःला गुणलं तर 81 येतात. मग ती संख्या कोणती बघा, तर आपल्याला असं कळतं की 3चा चौथा घात हा 81 असतो. म्हणजे 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 जर आपण केलं, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81 येतात. म्हणजे 3च्या डोक्यावर या ठिकाणी 1ची किंमत आली मित्रांनो, x बरोबर 4. 1ची किंमत आली 4. पर्याय क्रमांक 2. गणित 7, 5 रेस टू n, 5चा घातांक n बरोबर 625, तर n अधिक 2ची किंमत किती? बघा, 5 n, पाचवा घातांक, 5चा घातांक n बरोबर 625, तर n अधिक 2ची किंमत आपल्याला या ठिकाणी विचारली. बघा, 5चा कितवा घातांक 625 आहे, तर 5चा चौथा घातांक 625 आहे, म्हणजे एनची किंमत मित्रांनो या ठिकाणी 4 येणार आहे. N 5 raise to 4 is equal to 625, म्हणजे 5चा चौथा घातांक 625 असतो. 5ने जर आपण बघा, 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5, 5नं जर स्वतःला 4 वेळेस गुणलं तर उत्तर काय येतं? 5 5 25, 25 5 125, 125 5 625. म्हणजे या ठिकाणी एनची किंमत आली 4. आणि आपल्याला काय विचारलं? एन अधिक 2, एन म्हणजेच किती आला? 4. 4 अधिक 2, 4 अधिक 2 बरोबर 6. बघा, पर्याय क्रमांक 4. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं एनची किंमत 4 आली म्हणून पर्याय 1 करतो आपण, पण त्या ठिकाणी आपलं उत्तर चुकतं. विचारलं काय आपल्याला? एन अधिक 2 म्हणजे 4 अधिक 2, पर्याय क्रमांक 4. आठवा प्रश्न बघा, या चॅप्टरमध्ये आपण आता हा शेवटचा प्रश्न घेतोय. 27चा 4/7 या परिमेय घातांक असलेल्या संख्येचा अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा, 27च्या सातव्या घाताचे चौथे मूळ. आता सातव्या घाताचे, घात म्हटल्यावर वरचा अंक असतो आणि मूळ म्हटल्यावर खालचा असतो, पण या ठिकाणी सातवा घात नाही तर सातवे मूळ आहे, त्याच्यामुळं हा पर्याय आपल्याला होणार नाही. दुसरा बघा, 27चा घातांक 7चे चौथे मूळ, 27चा घातांक 7चे चौथे मूळ, चौथे मूळ म्हणजे मूळ म्हणजे छेदात पाहिजे किंवा मग सॉरी या इथलच्या खालच्या अंकाच्या जागी पाहिजे, म्हणून हा सुद्धा पर्याय आपल्याला होणार नाही. 27च्या चौथ्या घाताचे सातवे मूळ, पाहता 27च्या 27 बरोबर चौथ्या घाताचे, घात म्हणजे वर पाहिजे, बरोबर चौथा घात वर आलेला आहे आणि मूळ सातवे, सातवे मूळ ही छेदातली संख्या म्हणजे इथली संख्या असते सातवे मूळ, म्हणून हा पर्याय बरोबर येईल. वरच्या संख्येचा अर्थ असा होतो 27च्या चौथ्या घाताचे सातवे मूळ, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी बरोबर येतोय. बघा, या प्रकरणामध्ये मित्रांनो आपण 8 गणितं बघितले. 8 गणितं मी वेगवेगळ्या प्रकारचे घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हीही याच गणितावर आधारित असे गणित सॉल्व करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.